हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बटर चिकन आणि भरपूर अशी लेयर्सवाली नान रोटी बनवणार आहे. अगदी झटपट आणि खूप सुंदर होते. तुम्ही जर ह्या पद्धतीने घरी बनवाल ना तर हॉटेलमध्ये जाणंसुद्धा विसरून जाल. इतकं सुंदर आपलं बटर चिकन आणि रोटी बनवलेली आहे. पाहू शकता मस्त अशा लेयर्स आलेले आहेत आणि खायलाही खूप सुंदर लागते ही रोटी. पाहू शकता किती सुंदर झालेले आहे, बघूनच खावंसं वाटेल इतकं सुंदर झालेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना जास्त हड्डीवाले पीस नाही घेतले. आणि आता चिकनला आपण आहे ना हळद, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट हे लावून घेऊयात. छान असं चोळून व्यवस्थित असं आहे ना चिकनला सगळीकडे व्यवस्थित लावायचं. आणि एक अर्धा पाऊण तास आहे ना हे छान असं आहे ना मुरण्यासाठी ठेवूयात. आता इथे आपण आहे ना रोटी बनवण्यासाठी आहे ना मैदा घेतलेला आहे. मैदा स्वच्छ असा आहे ना चाळून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि दोन चमचे आहे ना दही टाकायचं. आणि दही ना आपण छान असं पिठामध्ये ना व्यवस्थित असं आहे ना पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं. छान असं चोळून चोळून सगळ्या पिठाला आपण हे मिक्स करून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं आपण हे पीठ मळून घ्यायचं. छान असं पीठ मळायचं आणि हेही मुरण्यासाठी ठेवूयात. आता इथे आपण बटर चिकन बनवण्यासाठी ना एक वेगळ्या पद्धतीचा आहे ना मसाला बनवणार आहे, वाटण बनवणार आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत, उभा चिरून कांदा घेतलेला आहे. कांदा टाकायचा आणि कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा. आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, अगदी छोटे आहे आल्याचे तुकडे. लसूण घेतलेला आहे, हे छान असं भाजूयात. आणि दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मी आहे ना पंधरा मिनिटासाठी ना कोमट पाण्यामध्ये ना पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या, छान अशा भिजल्यात. आता आल आपण काजूही टाकूयात आणि छान असं परतून घेऊयात. एक टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो हे आपण आता ह्याच्यामध्ये टाकूयात. टोमॅटोला जर बिया जास्त असतील ना तर टोमॅटोच्या बिया काढून टाका. आणि छान असं आपण ह्याची ना एक तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची.
आणि छान असं आहे ना परतून घेऊयात. इथे बघा चिकन हे आपलं छान असं आहे ना मुरलेलं आहे. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे मोठी, त्याच्यामध्ये ना दोन चमच बटर टाकते आणि त्याच्यामध्ये आपण हे चिकन आहे ना टाकूयात आता. आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. पाणी अजिबात टाकायचं नाही, आपण मीठ टाकलेलं आहे आणि चिकनलाही ऑलरेडी पाणी असतं, त्याच्यामुळे वाफेवरती फक्त आपण हे चिकन आहे ना छान असं शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकलं आहे त्याच्यामुळे पाणी सुटतं. बघू शकता झाकण ठेवूयात. पाहू शकता पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी पूर्ण आपल्याला आहे ना आटवून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे ह्या पाण्यामध्येच आपलं चिकन छान असं शिजल. का आता इथे मी ना आपण बटर चिकन बनवायला सुरुवात करूयात. कढई घेतली, मसाला जे वाटले तेच कढई घेतली. बघू शकता छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता त्याच्यामध्ये एक चमच बटर टाकले, तेल टाकले. तेल छान गरम झालं की दोन तेजपत्ता, दोन दालचिनी, एक चक्री फूलचे तुकडे घेतलेले आहेत, एक हिरवी वेलची आणि दोन लवंगा टाकलेले आहेत. आणि जे आपण वाटण करून घेतलेले ते वाटण टाकायचं आणि छान असं आहे ना परतून घ्यायचं. आणि आता इथे ना एका बाउलमध्ये ना अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ना चटणी टाकायची, मिरची पावडर, काळी मिरी पावडर, चिकन एव्हरेस्ट मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि छान असं हे ना त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची, बारीक अशी कुस्करून टाकायची आणि हे छान असं आहे ना फेटून घ्यायचं, एकसारखं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. बघू शकता इकडे ना आपला मसालाही छान असा भाज भाजतोय. आता ही आपण जी दह्याची जी पेस्ट बनवलेली आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान असं हेही परतून घ्यायचं. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे दही आपलं आहे ना फाटत नाही. गॅस मीडियम ठेवायचा आणि एकसारखं हलवत राहायचं. बघू शकता छान असा कलरही चेंज झालेला आहे आणि खूप सुंदर असा सुगंध येतोय मस्त. आता ह्याच्यामध्ये ना आपण पाणी टाकूयात. आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे त्याच्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. छान असं मिक्स करूयात. छान मिक्स असं झालं, बघू शकता उकळी येते. त्याच्यावरती झाकण ठेवूयात एक पाच मिनिट. बघू शकता चिकन हे आपलं छान असं शिजलेलं आहे, बघू शक बघू शकता.
आपली ग्रेव्ही ही झालेली आहे मस्त. पाहू शकता किती सुंदर असं तेलही सुटलेलं आहे आणि किती सुंदर दिसतंय. आता ह्याच्यामध्ये आपण जे चिकन शिजवून घेतलेलं आहे ना ते चिकन टाकूयात. हे चिकन टाकूयात. सगळं असं चिकन टाकायचं आणि व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि झाकण ठेवायचं, गॅस मीडियम ठेवायचा आणि अजून आपण आहे ना ह्या मसाल्यामध्ये आपलं चिकन आहे ना छान असं शिजवून घ्यायचं. हे बघा पीठही छान असं मुरलेलं आहे. आता ह्याला थोडंसं अजून आपण आहे ना छान असं मळून घेऊयात. पीठही छान असं आपलं मुरलेलं आहे, मळलेलं आहे. सुकं पीठ घेतलेलं आहे मैदा. आणि बघू शकता आपलं बटर चिकन आहे ना छान असं तयार आहे. मला ह्याच्यापेक्षा अजून थोडंसं घट्ट पाहिजे आहे. मी अजून पाच मिनिट आहे ना मीडियम गॅसवरती ठेवून देणार आहे. बघू शकता चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित मिक्स करूयात आणि अजून पाच मिनिट आपण गॅसवरती ना छान असं आटवून घेऊयात. आता इथे मी नान रोटी बनवणार आहे. ते मी ना छान अशा अगोदर उंडे करून घेणार आहेत. किती मोठी तुम्हाला हवी आहे रोटी त्या हिशोबाने. ह्या साईजचे मी सगळे असे उंडे करून घेतलेत. तुम्हाला एक मी दाखवते करून. असा एक उंडा घ्यायचा आणि ना छान अशी याची आहे ना चपाती अशी मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायची. त्याला आतमधून आहे ना तेल लावायचं, सगळीकडे व्यवस्थित असं तेल लावायचं आणि वरून आहे ना थोडंसं सुकं पीठ जे असतं ना आपलं मैदा आहे, सुकं पीठ टाकायचं आणि अशी घडी करायची आणि इथेही तेल लावायचं, थोडंसं पीठ टाकायचं, फोल्ड करायचं, छान असं हलक्या हातानं प्रेस करायचं आणि लाटून घ्यायचं. अशी ट्रायंगल शेपमध्येच लाटायची, गोल नाही लाटली तरी चालेल. हे बघा ह्या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. आता तवा इथे गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावरती बटर टाकते. भरपूर असं बटर वापरलेलं आहे त्याच्यामुळे खूप सुंदर लागतं. आणि हे बघा छान असे बबल्स आले की आपण हे ना पलटी करून घेऊयात. आणि गॅस मीडियम ठेवायचा. ही रोटी भाजताना आहे ना गॅस मीडियम ठेवायचा, त्याच्यामुळे ना आपली जी रोटी आहे ना भरपूर असे त्याला लेयर्स येतात. गॅस जर फास्ट असेल ना तर ते मग पटकन भाजून जाते, त्याच्यामुळे गॅस मीडियम ह्याच्यावरतीच आपण हे भाजून घ्यायची. बघू शकता लेयर्स किती छान असे आलेले आहेत. आणि आपली रोटी पहिल्यांदा भाजून घ्यायची आणि नंतर ना मग बटर लावायचं. बघू शकता सगळीकडून आहे ना छान अशी भाजून घ्यायची.
आणि भरपूर असं बटर लावायचं. आणि मी ह्याच पद्धतीने ना सगळ्या रोट्या बनवून घेणार आहे. खूप सुंदर होतो. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की ह्या पद्धतीने तुम्ही घरी ना बटर चिकन आणि ह्या पद्धतीने ना रोटी बनवून बघा, खूप सुंदर होते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.